पण एखाद्या गोष्टीवर कारवाई करण्यासाठी, एखादी गोष्ट अनधिकृत आहे हे माहीत होण्यासाठी आणि ती अनधिकृत गोष्ट हटवण्यासाठी, थांबवण्यासाठी प्रशासनाला प्रत्येक वेळेला एखादी दुर्घटना का घडावी लागते? या दुर्घटनेमध्ये इतक्या लोकांचा बळी का जावा लागतो? हा प्रश्न कुणाच्याही मनामध्ये उपस्थित होतो आणि विशेषतः पुण्यामधली केस, ज्यामध्ये कालपासून जे काही चाललंय ते पाहिल्यानंतर हा प्रश्न प्रत्येकाच्या मनात येतो. प्रश्न फक्त हा एक नाहीये, या सगळ्या प्रकरणांकडे बघितलं की आणखीनही काही प्रश्न तुमच्या आमच्या मनामध्ये उपस्थित होतात आणि तेच सवाल NDTV Marathi ही उपस्थित करते. NDTV मराठीचा पहिला सवाल, अतिक्रमण तोडण्यासाठी पुणे महानगरपालिका मुलं ड्रग्ज घेतायत असा एखादा व्हिडिओ बाहेर येण्याचा काय मुहूर्त बघत होती? हॉटेलच्या बाहेरच्या तीन फूट उंच भिंती तोडून पुणे महानगरपालिका कुणाच्या डोळ्यात धुळफेक करतीये? यंत्रणांनी कारवाई सुरू करायची असेल एखाद्या बेकायदेशीर गोष्टीच्या विरोधात तर त्यासाठी नागरिकांनी काय सतत जीवच द्यायचे आहेत का? एखादी गोष्ट बेकायदेशीर आहे हे कळायला आणि त्या गोष्टीवरच्या कारवाईला सतत जीव का जावे लागतात? सरकारी कर्मचाऱ्यांना, अधिकाऱ्यांना ज्या गोष्टीचा पगार मिळतो ते काम करण्यासाठी मंत्र्यांच्या आदेशाची वाट का पाहता? सुरक्षित रस्ते, शांततापूर्ण वातावरण हे नागरिकांना पुरवणं हे सरकारी यंत्रणांचं, अधिकाऱ्यांचं, कर्मचाऱ्यांचं कर्तव्य नाहीये का? आणि न्यायालयांनी झापल्याशिवाय, माध्यमांनी कान टोचल्याशिवाय तुम्ही म्हणजे सरकारी यंत्रणा काम करणार आहे की नाही?